नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, जे शासकीय सेवेमध्ये नव्याने जॉईन झालेले आहेत किंवा आधीही कार्यरत आहेत त्यांच्यासाठी. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणी स्किप करू नका आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर जे राज्य शासकीय कर्मचारी आहेत यांना पेन्शन योजनेसाठी एक ऑप्शन निवडायचा आहे आणि आपल्या कार्यालयाला त्या तो ऑप्शन सादर करायचा आहे. याबाबतीत सध्या राज्यामध्ये चार प्रकारच्या स्कीम आहेत पेन्शनच्या. यामध्ये जुनी पेन्शन योजना आहे, जे दोन हजार पाचचे कर्मचारी आहेत ही यांच्यासाठी लागू आहे. आपण याचासुद्धा रेफरन्स हा व्हिडिओमध्ये घेतला आहे. तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी याला कन्सिडर करून इतर तीन योजना ज्या राज्यामध्ये आहेत त्याचा अभ्यास आपण करणार आहोत. त्यानंतर दुसरी पेन्शन आहे राष्ट्रीय पेन्शन योजना आहे राष्ट्रीय निवृत्तीवेतन पेन्शन योजना, ज्याला आपण एन पी एस असं म्हणू. त्यानंतर पुढे युनिफाईड पेन्शन स्कीम, ज्याला यू पी एस म्हटलं जातं, आणि महाराष्ट्र राज्याने दिलेली सुधारित पेन्शन स्कीम, ज्याला जी पी एस किंवा आर पी एस असं म्हणू. अशा चार प्रकारच्या स्कीम आहेत. एकूण सोळा बाबीवर ही या चार पेन्शन योजना आपण तपासून पाहणार आहोत की यापैकी कोणती पेन्शन योजना ही कर्मचाऱ्यास स्वीकारण्यासाठी चांगली राहील. त्याचंसुद्धा सजेशन व्हिडिओच्या शेवटी आपण देणार आहोत की या तिन्हीपैकी नवीन लागलेल्या कर्मचाऱ्यांना कोणती योजना निवडायची आहे. तर जुनी पेन्शन योजना ओ पी एस एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची पेन्शन योजना ही नवीन कर्मचाऱ्यांना लागू नाही आहे. या बाकीच्या तीनपैकी एक आपण कोणतीही योजना निवड करू शकतो. तर तर पहिला इंडिकेटर किंवा लाभ असा आहे, पेन्शनसाठी कर्मचारी वेतन कपात किंवा अंशदान. तर पेन्शन योजना मिळवण्यासाठी कर्मचाऱ्याला त्यांच्या पगारीतून हिस्सा दिला जातो. तर जुन्या पेन्शन योजनेमध्ये कोणता हिस्सा द्यायची गरज नव्हती. एन पी एसमध्ये दहा टक्के वेतनामधून कपात केलं जात आहे. यू पी एसमध्ये सुद्धा दहा टक्के कपात केलं जातं आणि जी राज्याची सुधारित पेन्शन योजना आहे यामध्ये सुद्धा दहा टक्के वेतनातून कपात केली जाते कर्मचाऱ्यांच्या. या तिन्हीमध्येही दहा टक्के कपात लागू आहे. त्यानंतर सेवा कालावधीची गणना, ओ पी एसमध्ये नोकरीच्या मूळ रुजू तारखेपासून सेवा काला कालावधीची गणना गणना केली जाते. एन पी एसमध्ये ही गणना लागू नाही. यू पी एसमध्ये जितके वर्ष कपात तितकी वर्ष सेवा आणि जे राज्याची सुधारित पेन्शन योजना आहे या जितकी वर्षे कपात तितकी सेवा असं लागू आहे. त्यानंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के निवृत्ती वेतनासाठी किमान अर्थकारी सेवा, म्हणजे पन्नास टक्के पेन्शन मिळवण्यासाठी किती सेवा देणं आवश्यक आहे. तर जुन्या पेन्शन योजनेमध्ये ज्याला ओ पी एस म्हणतात दहा वर्षे सेवा ही बंधनकारक होती. एन पी एसमध्ये लागू नाही. कर्मचारी ज्या दिवशी रिटायर होईल किंवा ज्या दिवशी मयत होईल त्या दिवशी जेवढी जमा असेल एन पी एसमध्ये त्याची साठ टक्के रक्कम परत मिळून चाळीस टक्के रक्कम शासन ठेवून घेईल आणि त्या चाळीस टक्के रकमेवरील व्याज हे पेन्शन म्हणून दिलं जाईल. यासाठी सेवा कालावधीची अट नाही. म्हणजे कर्मचाऱ्यांनी पाच वर्ष सेवा करून सॉरी दहा वर्ष सेवा करून रिटायर झाला तर त्यावेळी जेवढी जमा असेल तेवढीच पेन्शन चाळीस टक्क्यावर मिळेल. यू पी एसमध्ये पंचवीस वर्ष सेवा करणं बंधनकारक आहे. त्यानंतर नियमित कपात ही सुद्धा आवश्यक आहे आणि जी नव्वद टक्के रक्कम आहे कपातीची ती जप्त करून त्यावर आधारित ही यू पी एसमध्ये पेन्शन दिली जाणार आहे. आणि जी राज्याची पेन्शन योजना आहे यामध्ये वीस वर्ष सेवा बंधनकारक आहे. वीस वर्ष ही कपात केली जाईल पगारामधून आणि ती शंभर टक्के रक्कम ही जप्त केली जाईल आणि त्या शासना त्या कर्मचाऱ्याला शासन पेन्शन पन्नास टक्के ही शेवटच्या पगाराच्या देईल. सुधारित राज्याच्या पेन्शनमध्ये वीस वर्ष सेवा कालावधी आणि शंभर टक्के रक्कम जप्त करून. त्यानंतर पुढे निवृत्तीवेतन म्हणजेच पेन्शन. पेन्शन कसं दिलं जाईल? ओ पी एसमध्ये शेवटच्या महिन्याच्या बेसिकच्या पन्नास टक्के प्लस डी ए अशी पेन्शन दिली जात होती. म्हणजे कर्मचारी ज्यावेळेस रिटायर होईल त्या रिटायरच्या शेवटच्या महिन्यात जो त्याचा बेसिक असेल त्याच्या पन्नास टक्के आणि प्लस महागाई भत्ता हा निवृत्तीवेतन म्हणजे पेन्शन म्हणून त्यांना दिला जात होता. एन पी एसमध्ये आपण रिटायर झाल्यानंतर जी एन पी एसमधील जमा रक्कम आहे यामधील साठ टक्के रक्कम कर्मचाऱ्याला परत दिली जाईल. चाळीस टक्के रक्कम ही शासन ठेवून घेईल आणि चाळीस टक्के रकमेवर जे व्याज येईल ते पेन्शन म्हणून एन पी एसमध्ये दिलं जाईल. त्यानंतर यू पी एसमध्ये यू पी एसमध्ये सुद्धा चाळीस टक्के एन पी एस रकमेवरील मिळणारा परतावा व्याज यावर आधारित ही यू पी एस पेन्शन असेल. त्यानंतर राज्याची सुधारित पेन्शन योजना, तर राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेमध्ये जी आपली कपात आहे दहा टक्के ती सर्व शासन ठेवून घेईल आणि शेवटच्या बारा महिन्याच्या सरासरी बेसिकच्या जो बारा महिन्याची बेसिकची सरासरी असेल त्याच्या पन्नास टक्के आणि डी ए अशी ही राज्याची सुधारित पेन्शन योजना आहे, जी की थोडीफार जुन्या पेन्शन योजनेशी मिळतुळती आहे. त्यानंतर महागाई भत्ता ओ पी एसमध्ये लागू आहे, एन पी एसमध्ये लागू नाही. यू पी एसमध्ये सुद्धा लागू आहे आणि राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेमध्ये सुद्धा लागू आहे. त्यानंतर व्ही आर एस म्हणजे सेवानिवृत्ती. जर कर्मचाऱ्याने सेवानिवृत्ती घेतली तर ओ पी एसमध्ये वीस वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्ती घेता येईल आणि त्याला पेन्शनसुद्धा मिळेल जी नियमाप्रमाणे आहे ती. त्यानंतर एन पी एसमध्ये व्ही आर एस लागू नाही. जर व्ही आर एस घेतली तर जी काही एन पी एसची जमा आहे त्यानुसार तुम्हाला पेन्शन मिळेल. त्यानंतर पुढे यू पी एसमध्ये अर्धवट लागू आहे. व्ही आर एस घेतला जरी यू पी एसमध्ये व्ही आर एस घेतलं तरी पेन्शन तुम्हाला अठ्ठावन्नव्या वर्षीच मिळेल. तुम्ही व्ही आर एस घेऊ शकता, परंतु पेन्शन तुम्हाला अठ्ठावीसव्या वर्ष अठ्ठावन्नव्या वर्षीच मिळू शकते. तसंच इथे सुद्धा लागू आहे राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेमध्ये व्ही आर एस घेऊ शकता, पण पेन्शन अठ्ठावन्नव्या वर्षीच सुरू होईल तुम्हाला, जी पन्नास टक्के असेल शेवटच्या पगाराच्या बारा महिन्याच्या सरासरी सरासरी. त्यानंतर वेतन आयोग, ओ पी एसमध्ये वेतन आयोग लागू आहे, एन पी एसमध्ये लागू नाही, यू पी एसमध्ये सुद्धा लागू नाही आणि राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेमध्ये सुद्धा वेतन आयोग लागू नाही. जसं ओ पी एसमध्ये वेतन आयोगाच्या शिफारसी या लागू होत होत्या, या तिन्ही स्कीममध्ये लागू नाहीत. त्यानंतर ऐंशी वर्ष वयानुसार पेन्शन वाढ, तसेच ऐंशी वर्ष प्लस वय ज्यांचं होईल त्यांना वीस टक्के पेन्शन वाढ, पंच्याऐंशी व प्लस वय होईल त्यांना तीस टक्के आणि नव्वद प्लस वय होईल त्यांना चाळीस टक्के, तसेच पंच्याण्णव प्लस वय होईल त्यांना पन्नास टक्के आणि शंभर प्लस वय होईल त्यांना शंभर टक्के वाढ ही फक्त जुन्या पेन्शन योजनेमध्ये लागू आहे, इतर तिन्ही पेन्शन योजनेमध्ये लागू नाही. म्हणजे कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याचं वय जर ऐंशी झालं, ऐंशी प्लस झालं तर वीस टक्के, पंच्याऐंशी प्लस झालं तीस टक्के, नव्वद प्लस झालं चाळीस टक्के, पंच्याण्णव झालं तर पन्नास टक्के आणि शंभर झालं तर शंभर टक्के पेन्शन वाढ मिळत होती ओ पी एस म्हणजे जुन्या पेन्शन योजनेमध्ये. या तिन्ही पेन्शन योजनेत ही लागू नाही. त्यानंतर पुढे किमान वेतन, ओ पी एसमध्ये किमान वेतन नऊ हजार होतं, एन पी एसमध्ये लागू नाही आणि जी यू पी एस आहे यामध्ये दहा हजार रुपये किमान पेन्शन मिळेल. तसेच जी सुधारित राज्याची पेन्शन योजना आहे यामध्ये सुद्धा किमान पेन्शन ही दहा हजार रुपये मिळेल अशी इथे तरतूद आहे. त्यानंतर पुढे ओ पी एसनुसार कुटुंब निवृत्ती वेतन किंवा रुग्णता निवृत्ती वेतन, म्हणजे कुटुंब निवृत्ती वेतन म्हणजे जर कर्मचारी मयत झाला तर त्यांच्या कुटुंबाला मिळणारी पेन्शन आणि रुग्णता निवृत्ती वेतन म्हणजे एखादा कर्मचारी ड्युटी करण्यास सक्षम नसेल, त्याला अनफिट घोषित केलं असेल तर त्यामध्ये सुद्धा पेन्शन मिळत होती, जी फक्त ओ पी एसमध्ये लागू होती ती आता एन पी एसमध्ये सुद्धा आहे आणि यू पी एस आणि राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेमध्ये सुद्धा लागू आहे. या सर्व बाबतीत ही कुटुंबी निवृत्ती वेतन तसेच रुग्णता निवृत्ती वेतन लागू आहे ज्या त्या नियमानुसार, म्हणजे एन पी एसमध्ये चाळीस टक्केनुसार मिळेल, यू पी एसमध्ये त्याच्या नियमानुसार मिळेल आणि राज्याच्या सुधारित पेन्शन योजनेमध्ये सरासरी शेवटच्या बारा महिन्याच्या बेसिकच्या सरासरीनुसार मिळेल. असा अशी ही कुटुंब निवृत्ती वेतन किंवा रुग्णता निवृत्ती वेतन मिळेल. त्यानंतर सेवा मृत्यू उपदानार ग्रॅज्युटी ही चारही पेन्शन योजनेमध्ये लागू आहे. त्यानंतर पुढे कर्मचारी अंशदान परतावा, तर जी अंशदान रक्कम आपल्या पगारातून कपात केली जाते, जुन्या पेन्शन योजनेमध्ये जी पी एफ कपात केली जात होते, जी पी एफमध्ये जमा झालेली सर्व रक्कम व्याजासहित कर्मचाऱ्याला रिटायरमेंटच्या वेळेस परत केली जाते. त्यानंतर एन पी एसमध्ये साठ टक्के रक्कम परत केली जाते, चाळीस टक्के रक्कम ठेवून घेऊन त्यावर पेन्शन दिली जाते. त्यानंतर जे यू पी एस आहे यामध्ये एक सूत्र आहे, शेवटच्या वेतनाचे दहा टक्के एकूण कपात वर्ष गुणिले दोन हा हिशोब केल्यास संचित निधीच्या फक्त पाच ते दहा टक्के रक्कम परत मिळेल, म्हणजे नव्वद टक्के रक्कम यू पी एसमध्ये जप्त केली जाते आणि त्याची फक्त दहा टक्के रक्कमच परत मिळते आणि त्या नव्वद टक्केवर पेन्शन म्हणून यू पी एसमध्ये दिली जाते कर्मचाऱ्याला.
तसेच जे राज्याची सुधारित पेन्शन योजना आहे यामध्ये शंभर टक्के हिस्सा शासनाकडे जमा केला जातो आणि यामधील एक रुपयासुद्धा परत मिळत नाही कर्मचारी अंश परतावा आणि कर्मचाऱ्याला पेन्शन म्हणून शेवटच्या बारा महिन्याच्या सरासरीच्या बेसिकच्या बेसिकनुसार प्लस the D A अशी ही पेन्शन दिली जाते. असा हा अंशदान परतावा चारी स्कीममध्ये आहे. त्यानंतर निवृत्ती वेतन वितरण यू ओ पी एसमध्ये कोषागार विभागामार्फत केलं जातं, एन पी एसमध्ये एन पी एस फंड मॅनेजरमार्फत केलं जातं, यू पी एसमध्ये N P S fund manage मॅ sorry N P S fund manager plus कमी पडणारी पेन्शन सरकारतर्फे टॉपअप केली जाते. जी राज्याची सुधारित पेन्शन योजना आहे यामध्ये सुद्धा N P S fund manager मार्फत केली जाते, प्लस कमी पडणारी रक्कम सरकारमार्फत टॉपअप केली जाईल, अशा या तरतूद आहेत. त्यानंतर जी पी एफ सुविधा ही ओ पी एसमध्ये लागू आहे, इतर तिन्ही तिन्ही पेन्शन स्कीममध्ये लागू नाही. त्यानंतर निवृत्तीवेतनाचे ऐच्छिक अंशराशीकरण चाळीस टक्के पेन्शन विक्री ही फक्त एन पी एसमध्ये लागू आहे, इतर दोन्ही तिन्हीमध्ये लागू नाही. त्यानंतर सेवेत कर्मचारी हिस्सा काढणे, तर ओ पी एसमध्ये जी पी एफ रक्कम गरजेवेळी काढता येते ती, तसेच एन पी एसमध्ये फक्त पंचवीस टक्के रक्कम काढता येईल. इतर दोन्ही स्कीममध्ये सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्याला हिस्सा काढता येत नाही अंशदानावरील. तर असे हे सोळा इंडिकेटर होते जे आपण चारही पेन्शन स्कीमच्या बाबतीत पाहिले. तर यामध्ये पेन्शन स्कीम निवडताना जी जुनी पेन्शन योजना आहे याच्याशी थोडीफार मिळती जुळती ही राज्याची सुधारित पेन्शन योजना आहे. फक्त यामध्ये जे आपली कपात आहे ती जप्त करून घेणार आहेत, ती कुठलीही कपात मिळणार नाही. आणि यावर शेवटच्या बारा महिन्याच्या बेसिकच्या सरासरी आणि डी ए अशी ही पेन्शन येथे देणार आहेत. त्यामुळे या चारीपैकी जी राज्याची सुधारित पेन्शन योजना आहे हीच चांगली आहे. ज्यांना ऑप्शन द्यायचं आहे त्यांनी ही राज्याची सुधारित पेन्शन योजना ऑप्शन म्हणून देऊ शकता. इतर दोन पेन्शन योजना एन पी एस आणि यू पी एस याच्यापेक्षा ही राज्याची सुधारित पेन पेन्शन योजना ही चांगली आहे. यामध्ये आणखी पुढे बदल होऊ शकतात, कारण कर्मचारी संघटना यावर काम करत आहेत. भविष्यात जी आपली जमा होणारी रक्कम आहे तीसुद्धा परत मिळू शकते. त्यामुळे पेन्शन स्कीम देताना जी राज्याची सुधारित पेन्शन योजना आहे ही देणं योग्य ठरेल असं माझं वैयक्तिक मत आहे. बाकी आपण सर्व अभ्यास करून निर्णय घेऊ शकता. अशी ही आपण एकूण सोळा लाभार्थीसह आपण तुलनात्मक तक्ता पाहिला. यानुसार राज्याची सुधारित सुधारित पेन्शन योजना ही चांगली वाटली. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.